त्या मेळाव्यामध्ये जे राजकारणातले नामांकित लोक आहेत ते मेळाव्यापासून लांब राहतात म्हणजे त्याच्यात पंकजा मुंडेंचं नाव आहे त्यांच्यात धनंजय मुंडेंचं नाव आहे किंवा इतर काही राजकीय लोक आहेत त्यांना असं वाटतं की तुमच्या मेळाव्यात जर आलं तर आपलं राजकीय नुकसान होईल की काय त्यामुळे ते तुमच्यापासून बऱ्याचदा मेळाव्यात अंतर मला काय माहिती नाही त्यांना काय वाटतं हे तुम्ही सांगितलं असं असू शकेल परंतु त्याचा दुसरा पण भाग आहे की ओबीसी मेळाव्याला जो विरोध करत असतील विरोधातील मेळाव्यांना जे जास्त सपोर्ट करत असतील त्यांचं सुद्धा राजकीय नुकसान ओबीसी करू शकतात पण मग आता कोणाला काय आवडत काय कॅल्क्युलेशन आहे ते बघतील पण तिथे थेट सावध पवित्र घेतात थेट विषय अंगावर राजकीय कारण मी पस्तीस वर्ष लढतोय आणि मला माझ्या राजकीय भविष्याची परवा नाही आहे मला माझ्या मंत्रिपदाची परवा नाही माझ्या आमदारकीची परवा नाही राजकारणात पुढे काय होईल मला काही परवा नाही ज्यांना त्याची फार काळजी वाटते करत असते हे नुकसान करून घेणं का तयार नाही मला हौस आहे म्हणून काळापासून प्रयत्न सुरू होते ते व्ही पी सिंग साहेब साहेबांपर्यंत त्याच्यानंतर सुप्रीम कोर्टाला एवढे जे पंचेचाळीस चाळीस पन्नास वर्ष जे आहेत आम्हाला आणि अजूनही लढावं लागतं सहजासहजी नाही मिळाली त्यामुळे ठीक आहे तुम्ही काही पाच सात वर्ष दहा वर्षामध्ये काय प्रयत्न तर प्रयत्न करत राहिले पाहिजे कुठेतरी मार्ग निघेल पण याचा अर्थ असा, असा नाही की तुम्ही लोकांचे घर पेटवाल आणि एक एक प्रकारचं जे आहे असं स्वरूप धारण करा की राज्यामध्ये जे आता जर दिलं नाही त्याचं राज्य पेटवून टाकतो आणि लोकांना घाबरवून हे बरोबर नाही त्याच्यामुळे जे आहे की या राज्यामध्ये इतर समाजाचे लोक सुद्धा मोठ्या प्रमाणावर आहेत मराठा समाजातील लोकांना सुद्धा हे मान्य नाही आहे मराठा समाजाचे लोकसुद्धा म्हणतात की आम्हाला वेगळं आरक्षण द्या मराठा समाजाचे सगळे लोक म्हणत नाही की आम्हाला ओबीसी मध्येच आरक्षण द्या परंतु ज्यांचा अभ्यास नाही अशा काही नेते निर्माण झाले ज्यांना आरक्षण कशासाठी आहे हे कळत नाही ज्यांना असं वाटतं की आरक्षण हा गरिबी हाताचा कार्यक्रम ज्यांना असं वाटतं की उद्या आरक्षण मिळालं तर शंभर टक्के आपल्या मुलांना ज्या आहे नोकऱ्या फटापट पत लागल्याच आहे किंवा असं नाही हे ज्यांना समजत नाही ते अशा विषयावर जे आहे राम पेटवतात आंदोलनाबद्दल आमचं काही म्हणणं आंदोलन करायला करतच असं सगळे समाज कायदा हातात घेऊन नाही त्यासाठी आमच्या त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला पाहिजे आमचं म्हणणं आहे की आमचं शाहू ठेवा आमचं मागणं दुसरं आमचं शाबूत ठेवा एवढंच सर आज बीडमध्ये एल्गार मेळावा आहे तिकडे सुद्धा मोठी गर्दी होण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय काय भूमिका आहे काय भूमिका मांडणार आहे मला तुम्ही सांगा की आता मेळाव्यामध्ये मी जी काही भूमिका मांडणार आहे की आता तुमच्या समोर मांडले तेव्हा मेळाव्या घेऊन काय फायदा त्याच्यामुळे इथे सांगितले तर मेळाव्यामध्ये फेल जाणार बीडचे मेळाव्या काही वेगळे पण असणार असं आहे की बीड मध्ये जे आहे ती जाळपूर झाली अनेकांचे जे आहे घराघरावर हल्ले करण्यात आले हॉटेलवर करण्यात आले वेचून लोकांची घर जे आहे पेटवण्यात आले जीव धोक्यात घालण्यात आले त्या घरातल्या लोकांच्या बायका मुलांचे आणि पोलीस जणू काही हतबल झाले होते पोलिसांचे रस्ते रोखले फायर ब्रिगेडचे जे गाड्या त्यांचे रस्ते रोखण्यात आले अतिशय पद्धतशीरपणे केले गेले आणि एक रौद्र स्वरूप जे आहे त्या चळवळीला धारण करण्याचा प्रयत्न जो आहे करण्यात आला यापूर्वी परिस्थिती मराठा समाजाचे मोर्चे निघाले होते सगळ्यांनी त्याला पाठिंबा दिला आम्ही सुद्धा आहे त्यांचा प्रश्न आहे तो आपल्याला सोडवायला पाहिजे त्याप्रमाणे काही आपण बिल तयार केली ऍक्ट तयार केले कायदे तयार केले कुठे ते अडचण निर्माण झाले तर त्याचा अर्थ असा नाही की ताबडतोब जे आहे ते घर पेटव एक लक्षात घ्या की ओबीसी आरक्षण मिळायला सुद्धा का वर्ष दोन वर्षात नाही मिळाला तुम्हाला

कायदे तज्ञांचा त्याने सल्ला घेतलेला आहे आता त्यातून जे त्यांना वाटलं तो निकाल त्याने तो फिरेला त्याला अपील होऊ शकतो त्याच्यावर मी काही वकील नाही कायदे तज्ञ नाही तुमचे बीडचे दौरे जे आहेत ते वाढलेले आहे बरेच तुम्ही लाखा लाखाचे मिटिंग झालेले नाही

ओबीसी ओबीसी आंदोलन आंदोलन देना बहुत अंदर है।, है, है।, तो तो है तो फिर वहाँ जो लाखों लोग जो है मीटिंग में जमा होंगे गए वहाँ लेट हो गए वो भी तो देखना चाहिए और मैं तो मैं सोचता हूँ कि सब लोग जो है आंदोलन करना चाहिए कैंडल मोर्चा निकालना चाहिए सब लोग अपने अपने ढंग से जो गांव-गांव में जो अपना अपना काम करना चाहिए मगर जहाँ ओबीसी की मीटिंग है वहां भी तो हाजिर होना चाहिए कभी लोगों का जो है अभ्यास होगा कि क्या लड़ाई है समझना तो चाहे लोगों को निकलना भाई केरो सिंह के मामले में जो है ये नागपुर हाईकोर्ट यागपुर बेंच ने, तो ने नागपूर बेश, नागपूर जो है ऐसा एक जो है कुछ पाँच छह साल पहले एक ऐसा निकाल दिया है जजमेंट दिया है कि जो लोगों ने उज्वला लिया है उसको जो है केरोसिन की जरूरत नहीं है, उनको केरोसिन नहीं देना चाहिए हमारे पास केरोसिन बहुत है जितना चाहिए उतना दे सकते हैं हर कोर्ट की वो एक वकील जो है वो निकालने की आवश्यकता है, हम लोग कोशिश तो कर रहे हैं बाकी हमारे आजू बाजू के दूसरे जो स्टेट्स है राज्य है वहाँ तो के दे रहे हैं अब महाराष्ट्र में ये दुविधा तो हम तो चाहते हैं हम लड़ रहे हैं केरोसिन के जो व्यापार करने वाले हैं या उसमें उस धंधे में उन लोग भी जो पार्टी होकर खड़े हो, हो जाए कि भाई है आज जो है मयत के ऊपर भी जो अगर लगता है केरोसिन तो नहीं मिल रहा ये तो हमारा भी तो दुख है तो हम क्या करें सर आज की सभा में वो चौपन टक के लोग या दिशा पैंसठ टक के लोग आए जो मेरे नाही वासुदेव त्यां अशा सगळ्या अडचणीतून हा देश चाललाय स्वातंत्र्य तुम्हाला एक एक मत सगळ्यांना आपण दिले पण ह्या देशाच्या स्वातंत्र्याची काही संपत्ती निर्माण होती त्याच्यावर काही ठराविक लोकांचा अधिकार आहे का त्याच्यावर सगळ्यांचा अधिकार आहे सगळ्यांचा अधिकार आहे शेवटच्या माणसापर्यंत त्याचा अधिकार आहे देश सगळ्यांचा आहे मालक सगळे आहे ठराविक लोक सगळ्यात स्वतःकडे घेतील आणि दुसऱ्याला काही देणार नाही अशा देश पुढे नाही जाऊ शकत मोदी साहेब सुद्धा सांगतात सबका साथ सबका विकास सबका विकास रस्त्यावरचा आहे डोंगरपट्टीतला आहे त्याला घडणार नाही शिक्षणाचा पत्ता नाही त्याचा सुद्धा विकास त्याचा विकास हा पहिला बघितला पाहिजे नंतर बाकी जायचा कायदाच जर प्रश्न उपस्थित केला गेला तर त्या ठिकाणी असा विरोधही केला जातोय की जो मुंबईला जाय कूच करण्याचा काही निर्णय घेतलाय त्याला विरोध केला जातोय कारण काही गोष्टी त्या घडल्या तुम्ही सांगितलं मध्ये घडलं बऱ्याचशे गोष्टी घडल्या होत्या त्या घडू नाही आता काय ग्रह खाता आहे आणि काही जे आहेत ते सामान्य लोक जे आहेत ते त्याचा विचार करते परंतु असं नाही की ते करू शकतात आंदोलन आणि ओबीसी काही धडकू शकत नाही असंही नाही हे लक्षात ठेव काय करायचं आज आलं ओबीसीचा प्रतिनिधी म्हणून आलो कार्यकर्ता म्हणून आलं आणि सभा घेतोय तो कार्यकर्ता सरकार होतोय जे त्यांना विचारायचं मुख्यमंत्र्यांना विचारायचं बाकीचे खूप मंत्री त्यांना विचार सरकार काय करायचं प्रश्न त्यांना मला पुढे सांगायचं की त्यांनी त्यांच्या राजकीय भविष्याचा विचार करायला पाहिजे मग एखादी व्यक्ती असेल पुढारी असेल किंवा पक्ष असेल ओबीसी आदिवासी अल्पसंख्या या सगळे जे आहेत वाट बघता की तुम्ही काय निर्णय घेताय आणि कुठल्या रस्त्याने जातायत कुणावर अन्याय करताय याची संचा संपूर्ण अभ्यास जे आहे ती सगळी मंडळी करताय आणि ती ऐंशी टक्के आहे त्यामुळे ज्यांना पक्ष चालवायचे त्यांनी सुद्धा याचा नीट विचार करा वीस तारखेला मुंबईला जाणार त्याच्या तयारी जी आहे तर की कोटी लोक मुंबईत येणार आता मला चौपन्न टक्के ओबीस वीस टक्के दलित आदिवासी चौऱ्याहत्तर टक्के तीन टक्के ब्राह्मणचं नक्की चौऱ्यात पंच्याहत्तर टक्के मग जैन आहेत अमुक आहेत अमुक आहे किती टक्के झाले राहिले किती आता जर बारा कोटी जर लोकसंख्या असेल तर वीस टक्के म्हणजे किती झाले अर्धिक टक्के त्याच्यामध्ये अर्धिक पूर्वी आहेत की ना ते पण होते म्हणजे किती झाले आणि सगळे कोटी लोक जे आहेत आपलं संपूर्ण काम बघू तीन कोटी येत आहेत का तीन लाख येत आहेत समजेल